नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला अतिशय साध्या सोप्या पद्धतीने पालकची घोटलेली भाजी करून दाखवणार आहे. ही भाजी विशेष करून बाजरी किंवा ज्वारीच्या भाकरीबरोबर खूपच छान लागते. अगदी गावरान पद्धतीने केलेली भाजी तुम्हाला नक्कीच आवडेल. तर ही भाजी कशी करायची हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे एक पालकची पूर्ण जुडी निवडून घेतलेली आहे. बघू शकता या पद्धतीने मी भाजी निवडून घेतलेली आहे. थोड्याशा भा-, पानाच्या दांड्यासुद्धा मी यामध्ये घेतलेल्या आहेत, त्यामुळे भाजीला आणखीन छान चव येते. एका मोठ्या भांड्यामध्ये मी भरपूर असं पाणी घेतलेलं आहे आणि आता या पाण्यामध्ये ही पालकची भाजी घालून दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. म्हणजे त्यावरची माती निघून जाते आणि जे फवारणी वगैरे केलेली असते ते सुद्धा निघून जातं. भाजी मी स्वच्छ धुवून एका चाळणीवर निथळत ठेवलेली आहे. आता आपण ही भाजी बारीक कापून घेऊया. सगळी भाजी बारीक कापून घेतलेली आहे. आता ही सगळी भाजी आपण एका कढईमध्ये टाकून घेऊया. भाजी आता थोडीशी शिजवून घेऊया, थोडीशी कमी होईपर्यंत अशीच आपण शिजवून घेऊया. भाजी दोन तीन मिनिट अशी शिजवून घेतलेली आहे. आता भाजी कमी झालेली आहे. आता यामध्ये एक ग्लासभर पाणी घालूया आणि आता आपल्याला ही भाजी चांगली मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायची आहे. भाजी शिजेपर्यंत आपण याचं वाटण तयार करून घेऊया. आता मी इथे दहा बारा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. मी ही भाजी थोडीशी झणझणीत करणार आहे, त्यासाठी मी जास्त मिरच्या घेतलेल्या आहे. आणि आता यामध्ये वीस ते पंचवीस लसूण पाकळ्या घालूया आणि आता मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. आणि आता मिक्सरमध्येच मी एक चमचा बेसन थोडंसं पाणी घालून फिरवून घेणार आहे, म्हणजे ते भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स होतं. आता मी हे बारीक वाटून घेणार आहे. आता मी बारीक वाटून घेतलेलं आहे. मी इथे अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. तर आपण मिक्सरमध्ये याचं जाडसर असं कूट करून तयार करून घेऊया. मिक्सरमध्ये जाडसर असं कूट तयार करून घेतलेलं आहे. आता आपण भाजी बघूया, भाजी शिजली की नाही ते चेक करून घेऊया. आता भाजीची एक काडी आपण हातावर घेतलेली आहे, ती अशा पद्धतीने हातावर दाबून बघूया, छान मऊ शिजलेली आहे. आता आपण ही भाजी गॅसवरून उतरवून अशी पळीने घोटून घेऊया. भाजीमध्ये जास्त पाणी असेल तर तुम्ही ते बाजूला काढून नंतर भाजी घोटून घेऊ शकता. पाणी जास्त असेल तर भाजी व्यवस्थित घोटली जात नाही. आणि तुम्हाला या पद्धतीने भाजी घोटता येत नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये ही भाजी कोमट करून मिक्सर चालू बंद करत करत अगदी थोडीशी क्रश करून घेऊ शकता. पण या पद्धतीने घोटलेली भाजी टेस्टला खूपच छान लागते. तुम्हाला जे सोपं वाटत असेल ते तुम्ही करू शकता. आता ही भाजी चांगली जेवढी बारीक करता येईल तेवढी घोटून घ्यायची आहे. भाजी मी जेवढी बारीक करता येईल तेवढी बारीक करून घेतलेली आहे, चांगली घोटून घेतलेली आहे. आणि आता यामध्ये मिरचीचं वाटण घालूया.
आणि मिक्सरचं भांडं विसळून मी त्यामध्ये पाणी घातलेलं आहे. तुम्हाला भाजी कितपत पातळ हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही पाणी घालू शकता. आणि आता यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालूया आणि चवीनुसार मीठ घालूया आणि मिक्स करून घेऊया. आणि आता आपण ही भाजी परत एकदा गॅसवर उकळवायला ठेवूया. भाजी तीन चार मिनिटे गॅसच्या कमी फ्लेमवर उकळवून घेऊया. भाजी उकळवून होईपर्यंत आपण त्याची फोडणी तयार करून घेऊया. आता मी इथे एक फोडणीचं भांडं घेतलेलं आहे आणि आता त्यामध्ये एक टेबलस्पून तेल घालूया. आणि मी इथे वीस पंचवीस लसूण पाकळ्या कापून घेतलेल्या आहेत. आता त्या या तेलामध्ये घालूया. लसूण थोडासा परतला की त्यामध्ये एक चमचा जिरे घालूया आणि आता गॅस बंद करून घेऊया आणि चिमूटभर हिंग घालूया. आणि आता लगेचच ही फोडणी भाजीमध्ये ओतून लगेचच त्यावर झाकण ठेवायचं आहे. त्यामुळे भाजीला अगदी खमंग आणि टेस्टी अशी फोडणी बसते आणि भाजीचा फोडणीचा खूपच छान वास येतो आणि भाजीसुद्धा खूपच टेस्टी होते. आता आपण भाजीचं झाकण काढून घेऊया आणि दोन तीन मिनिट परत शिजवून घेऊया. मस्त फोडणीचा वास घरभर सुटलेला आहे आणि आता भाजी तयार झालेली आहे. आता आपण ती काढून घेऊया. बाजरीच्या किंवा ज्वारीच्या भाकरीबरोबर ही भाजी खूपच छान लागते. तुम्ही ही भाजी नक्कीच ट्राय करून बघा. आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.